म्हणून तुम्हाला सांगते, मला जर तुम्ही कधी भेटायला आलेत ना, जर यायचं असेल ना, तर खमंग ढोकळा घेऊन या, कारण की मला खमंग ढोकळा खूप जास्त आवडतो. त्याच्यामुळे चैन नाही पडला का आज गणपती विसर्जन झाल्याबरोबर लगेच? सासूबाई आणि सूनबाई जोरात एकदम.
असा.
चिन्मयचा आकृत कसा झाले, डायरेक्ट त्या जेवणाच्या ताटामध्येच त्यांनी सूप बदलले आणि पियाला घेतले. तुला शिका बिकाचं असेल ना मोदक कसं बनवायचं, दीदी त्यांच्या जवळ या. एकाच साईजचे बघा, एक मोठा नाही आणि एक बारका नाही. काय घाई गडबड चालू आहे नुसती काय. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे 6 सप्टेंबर आणि आज वार आहे शनिवार. तर आज छान असं 10 दिवसांच्या गणपती बाप्पांचं विसर्जन होणार आहे. आणि 2-3 दिवस झाले मंडळी, इतका लगातार रात्रंदिवस पाऊस ना, त्याच्यामुळे कुठे बाप्पाचं दर्शन घ्यायला सुद्धा जायला जमलं नाही. तर आज पण सकाळपासून पाऊसच होता, म्हणजे कंटिन्यू 2-3 दिवस पाऊस चालूच होता. तर आत्ता कुठे म्हणजे अर्धा एक घंटा झाला पाऊस जरा थांबला आहे. तर मग ह्यांना बोलली चला बरं जाऊन तरी येऊया कामतघरच्या आत्याच्या घरी, नाहीतर त्यांचं गणपती बाप्पाचं विसर्जन होईल मग. सो चला आता निघालो आहे आम्ही, घरातली सगळी कामं आवरल्यात. आता घरात कोण आहे, मोनिश तर कामावर गेला आहे, मोनिशला काय सुट्टी नाही, चिन्मयला सुट्टी आहे. पण चिन्मयसाठी मी आता जेवण बनवलं आहे मस्त चपाती आणि बटाट्याची भाजी, तीच मोनिशला पण टिफिनला दिलेली आहे. तर आता निघूयात, नाही तर मी जर इथे जास्त गप्पा गोष्टी करत राहिली ना तर अजून पाऊस यायचा मध्येच. तर मंडळी, आता आम्ही दोघे पण चाललो आहे कामतघरच्या आत्याच्या घरी गणपती बाप्पांच्या दर्शनाला. आणि आज गणपती बाप्पांचं विसर्जन आहे 10 दिवसाचं. पण 2-3 दिवस झाले ना इतका पाऊस, इतका पाऊस, त्याच्यामुळे कुठे जायला जमलंच नाही. तर आत्ता कुठे जाऊन पाऊस थांबला आहे आणि आता 12 वाजून गेलेले आहेत आणि आत्ता आम्ही चाललो आहे बाप्पाच्या दर्शनासाठी. चला आता निघूयात आणि मग आत्याच्या घरी गेलो की डायरेक्ट मग आपल्या ब्लॉगला आपण सुरुवात करूयात. जावाचा
चल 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 निघू चल.
आता अंजूर फाट्याला आलोय मिठाईच्या दुकानामध्ये. दादा मोदक द्या ना एक पाव. कंचे घ्यायचं हे पाव किलो दे. चला आता अंजूर फाट्यावरून आता रिक्षाला बसलो आहे आणि आता डायरेक्ट कामतघर त्याच्या गावात. चल. आणि पाऊस बरं थांबले ना, पाऊस थांबला म्हणून आपण निघालो लगेच. आणि आता बरोबर मंडळी 12:30 वाजलेले आहेत दुपारचे. मस्त कैलास पर्वत बनवलं आहे यावर्षी. आणि आत्यांच्या घरचा प्रत्येक वर्षी मखर हा वेगवेगळा बनवतात, एकदम युनिक. बाप्पाची मूर्ती बघा.
बरं ना तुम्ही आमच्या आत्या? हिमालय पर्वत. अच्छा, <laughs> मी कैलास पर्वत सांगते मंडळी. हिमालय पर्वत बनवला का? हिमालयाच्या पर्वतामध्ये डायरेक्ट गणपती बसला आहे. भारी आहे ना एकदम मस्त. म्हणजे आत्यांच्या घरी प्रत्येक वर्षी युनिकच मखर बनवलं जातं आणि ते स्वतः बनवतात भाऊ त्यांचे ना. <laughs> बाबा कुठं आहे? बाबा वरती आहे. हा का? चला आता मस्त आत्यांच्या घरी आम्ही पोचलो आहे आणि बाप्पाचं आताच दर्शन घेतलं आहे. ओके, आणि आरती वगैरे झाली तशीच. चला आता बाबा वरच्या रूममध्ये आहेत, तर बाबांना जरा भेटून बघूया. इथे वेल्याच्या आत्या. आई बऱ्या आहेत ना तुम्ही? आल्या का इकडं मग? आल्या का वा? हा का? आई तुम्ही बऱ्या आहेत ना? आता या आई कोण मला माहिती नाही, पण त्यांना ब्लॉगमध्ये दाखवते मी.
इच्छाच आमच्या म्हणजे केमनीच्या.
अच्छा, केवढी देवाचे आहेत, आपल्या शेजारच्याच गावचे आहेत. आता इकडे जाऊबाईंची काय घाई गडबड चालू आहे नुसती, काय घाई गडबड चालू आहे. झाला आवरलं का? काय मदत करू? नाही तर मग सांगाल जाऊबाई आली आणि व्हिडिओ बनवूनच गेली, मदत पण नाही आम्हाला केली. बरे आहे ना तू? मस्त मस्त, एकदम भारी <laughs> मजा. हे बघा इथे विसर्जनाची तयारी सुरू झालेली आहे आणि आमचे ब्लॉगर भाऊ काय करतात?
चालू आहे.
<laughs> बरं ना भाऊ? बाबा बाबा, पूर्ण रूम भरले फुलांशी विसर्जनासाठी.
100 किलो.
100 किलो? बाबा बाबा, ती पण कमी पडतील काय तुम्हाला? <laughs> 100 किलो फुलं पण कमी पडतील. हे बघा इथे दोन पोरे अजून बसले आहेत. भाऊ काय ब्लॉग वगैरे बनवले का ना गणपतीचे? बनवलेत ना? टाका टाका, शॉर्ट टाकलेत ना? चला आता भाऊ सगळी सगळ्या घेतले मस्त विसर्जनाची तयारी करायला. फुलं काही करायला घेतल्यात मग बाप्पावरती उडवायला. इतकी धूम धडाक्यात मजा करत जातात सगळेजण. आणि हा बघा बाबू कसं चाय घेऊन आलाय सगळ्यांसाठी.
घ्या चहा.
ते थंड घेतला बाबू, आताच थंड घेतला. हे बघा इथे मस्त मोदक बनवले आहेत आणि मोदकांची तयारी चालू आहे इथे.
काय होती तू? होती काय? वरती पण गेलतो तुला बघायला. वरती होती तू? मग वरती दिसली नाही मला.
नंतर खाली आलो तुझं.
असं असं असं. आणि किती ट्रॉफ्या भेटल्यात बघा मस्त. कशाच्या ट्रॉफ्या आहेत इतक्या?
मॅचीच्या.
मॅचीच्या का? मला वाटलं तुला शाळेची भेटल्या का?
नाही, तिला भेटलेली असेल ना.
हा, अच्छा अच्छा. ही आमची पोरगी मस्त.
आमच्या पोऱ्याचा बाजा चालू आहे.
हो हो, त्याला पण दाखवलं जिन्यावरती चहा घेऊन चालेल तो वरती. हा, बँड मास्टर झाले आमचा पोरगा नाही का आता, ऋतिक रोशन. चला मंडळी, आता मस्त बाप्पाचं दर्शन वगैरे घेतलंय आणि आता मस्त जेवू आणि लगेच निघू, कारण की अजून एक ठिकाणी गणपती बाप्पाच्या दर्शनाला जायचं त्याच्यामुळे. आत्या भाषेच्या गोष्टी चालू आहे इकडं. काय वार्ता सांगता आवऱ्या? हा, आत्याला काय गोष्टी सांगायला घेतल्या आवऱ्या?
बरेच दिवसांनी भेटले बरं इकडे आता.
हा ना, आपल्या त्यांच्या गेल्या तर गायबच झाला डायरेक्ट नाही का?
आपल्याला माहित पण नाही आहे असा.
आत्या भाषेच्या वार्ता चालू आहेत नुसत्या.
असून तवराच रेल बिजा गटकन बुचकन माणसं मरतान लगेच.
हा ना, तेच ना.
आड्या लगे येऊन.
कोणच्याशी दोन शब्द प्रेमाने बोलत तवरच राहणार नाही का?
माणसांचा काय भरोसा आज
हे बघा, या मोठ्या आत्या का, या मोठ्या आत्या, या दोन नंबर आत्या. किती घंटा बोला तुम्हाला फुलाई करायला बसल्या त्या तोडाला?
एक घंटा होली आम्हाला.
एक घंटा बोले बाबा. चला मंडळी, आता जेवायला बसूया आपण. भवानी मंडळी बसल्या जेवायला. चला मंडळी, या आता जेवायला तुम्ही पण. जेवणामध्ये मस्त वरण भात, वाटाण्याची भाजी, चणा डाळ, अजून कोबी, मिरच्या, पापड, लोणचं. या जेवायला. जेवली आणि मस्त मोदक खायला घेतला होता. त्यामुळे मोदक खा आता बरोबर. आणि बाहेर खूप जोराचा पाऊस आला आहे, तर आता निघावंच लागेल, कारण की कल्याणला जायचं बाप्पाच्या दर्शनाला, त्याच्यामुळे. चला निघतो आता आम्ही. आम्हाला अजून दुसऱ्या ठिकाणी पण जायचं आहे बाप्पाचं दर्शन घ्यायला. चल बघू घे, पाऊस पडतोय आता.
विसर्जनला या ना तुम्ही.
विसर्जनाला बोलते या ना, 2:30 वाजले इथं. विसर्जनाला जाऊन का परत यायचं?
तुम्ही तेच सांगितलंय ना, सांगितलं तुम्ही राहा बोलत.
म्हणजे यांचं म्हणणं असा, मी प्रत्येक वर्षी विसर्जनाला असते ना, मग तुम्ही आता राहा, तुम्ही कुठे जाऊ नका. आमच्या सासूबाईंची जायचं बाबा, त्यांना राग येईल.
नंतर या, लेट
हो हो, बघू घे बघू. हा, गाडी असते ती येईल नक्की. चला चला ए दीदी, चल बाय. चला, हे बघा सासूबाई आणि सूनबाई जोरात एकदम.
असा.
बाबा जा तुम्ही पण.
अरे मी नाही बाबा, मला नाही पडत आहे.
हा ग, जा. तवराच फोटो, तवराच फोटो राहिली एक.
माझ्या मागे
आई आई पण वैतागली.
ये.
बाबा.
हा, चला.
चला भाऊ.
चला, बाय बाय.
मोबाईल निघला होता, कोण आमंत्रण करतो?
बाय.
विसर्जनला तर तुम्ही द्यायला नाही.
हा, विसर्जनाला पाऊस बघा कसा पडतो.
विसर्जनला तर आले नाही. पाऊस पडतो त्याच्यामध्ये एन्जॉय आहे ना, त्याच्यामध्ये मजा आहे.
चला गणपती बाप्पा, बाय बाय, पुढच्या वर्षी भेटू.
संध्याकाळी येशील.
आई आता मोनू गेले कामाला, गाडी असली तर येईन मी संध्याकाळी.
थोडा
हा, तो रात्री 11:30 12ला येते ना कामावरशी.
लेट लेट आपला विसर्जन लेट आहे.
लेट.
किती वाजता काढणार आहेस?
8च्या नंतर जेव्हा 8 पण वाजतील काय.
<laughs> बघू की पाऊस नसला तर येईन. मग गाडी पाहिजे अरे तर मी त्या रिक्षा मला कोणी करेल मग रातचे.
म्हणजे 10 वाजले, 10-11 वाजतील.
हा चला बाय. गणपती बाप्पा, भेटू आपण पुढच्या वर्षी. <laughs> चल <laughs> बाय.
दिव्या.
2,000 years later.
मूर्ती जामच भारी भारी आहे ना एकदम. लेकरा बसले देव. आणि हे बघा इथे मस्त आईसवी आल्या. केव्हा आला तुम्ही? हा काय बरं ना.
ती नाही येवाची होती नाचताना जाम जाम घरान यावा.
या माझ्या सासूबाई, इकडे आमचा गणू शेठ, <laughs> गणू असते इकडे, दिदी. हा त्यांना दाखवता मोदक बनवतात ना दिदी सवी. हे बघा इथे दिदी सवी घेतलेत मस्त मोदक बनवायला. कोणाला शिका बिकायचं असेल ना मोदक कसं बनवायचं, दिदी त्यांच्या जवळ या. एका साईजचे बघा, एक मोठा नाही आणि एक बारका नाही. साशामध्ये पण और भारी होणार नाही मोदक, और भारी झाले. आणि रील्स वगैरे काय बनवता का नाही आता?
बनवली.
बनवले ना ग. यांचं तिकडे काम चालू आहे. मोदक बघा एवढं भारी बनवतात, एकदम नाजूक.
हा, मस्त. म्हणून त्या सांगते कोणाला नको रोज.
हा
मग आम्ही फक्त मोदक कमिशन घेऊन येऊ.
हा. तर मंडळी बाप्पाचं दर्शन वगैरे करून जाऊन आलो आणि इतका पाऊस, इतका पाऊस. 10 दिवसाच्या गणपती बाप्पांचं आज विसर्जन आहे आणि 3 दिवस झाले पावसाने नुसता धुमाकूळ घातलाय, नुसता धुमाकूळ घातलाय.
आता थांबले पण.
पूर्ण ओली झाली मी. तर आता राहू द्या, साडी वगैरे नाही काही चेंज करत, कारण की बघू जर पाऊस नसला विसर्जनाच्या वेळेला तर मग छान आपण गावात जाऊ. विसर्जन जमलंच तर विसर्जनाचं मग दाखवेन तुम्हाला. हे बघा येताना मी मस्त नाश्ता घेऊन आले, खमंग ढोकळा माय फेवरेट. तुम्ही जर कधी मला भेटायला वगैरे आले ना तर दुसरं काय नका करू, खमंग ढोकळा घेऊन या. खमंग ढोकळा जर नाही तुम्हाला भेटला ना तर मग भाजलेली भेळ असते ना, ती भेळ घेऊन या. 10 रुपयात मस्त काम होईल. हा, मला 10 रुपयाचीच लागते भेळ.
भारी आहे.
हा मग बरोबर आहे ना, दुसरं कशाला नुसतं.
कोणी येवायला पण नको भेटायला.
मस्करी केली हा मंडळी मी, मला मस्करी करायची जाम सवय आहे.
इकडे साईडचं म्हणजे
जरासं कॉमेडी काहीतरी पाहिजे ना, म्हणून तुम्हाला सांगते, मला जर तुम्ही कधी भेटायला आलेत ना, जर यायचं असेल ना तर खमंग ढोकळा घेऊन या, कारण की मला खमंग ढोकळा खूप जास्त आवडतो त्याच्यामुळे. आणि तुम्हाला जर खमंग ढोकळा जर नाही भेटला तर मग जी भाजलेली भेळ असते ना पोह्यांची, ती घेऊन या, ती पण मला जाम आवडते.
10 रुपये.
10 रुपयाची, फक्त 10 रुपयाची जाणार, कारण की 20 रुपयाची आणली ना की ती खूप जास्त येते, मग ती मला संपत नाही, ती पडून राहते अशीच म्हणून. <laughs> इकडे बघा, याला गौरी भूक लागली, बी लागली पण खायला. आणि आमच्या हा चिन्मयासाठी फक्त समोसे घेऊन या, पण एक नका समोसा आणू हा का, 2 समोसे घेऊन या, कारण की आमच्या चिन्मयाला 2 समोसे लागतात एका वेळेला, एकामध्ये त्याचं पोट नाही भरत म्हणून.
इथे ते साईडचं काढून देस पहिले. खाऊन द्या.
द्या ना त्याला, लक्की द्या ना. लक्कू यांना काही दिलं काच?
हे 5 रुपये बघ तेव्हा चार.
4 वाजून गेले. बघा कसा बिलगलाय, बघा कसा बिलगलाय, बघा त्याला जसं काय कधी भेटतच नाही खायला, असा बिलगलाय तो. बघा सो लक्की चिन्मय खाते, लक्की सोनू त्याच्या तोंडावर बघते. देस रे त्याला, एकटा बिलागले जसं काही जेवलाच नाही तो, उपास केलाय त्याने.
हो ना.
सो लक्कीला पण दे. या आता तुम्ही पण मस्त नाश्ता करायला, खमंग ढोकळा आहे.
त्याला पण दे. तो तयार आहे. त्याला खुल्ला पिला सोडला ना, अंगावर घेऊन बसेल का वाजन.
तर आता भेटते थोड्या वेळाच्या नंतर, नाश्ता करतोय. हा बघा नाश्ता केला तर तसं धूम झोपला आता. <laughs> बाहेर पाऊस पडतो ना, थंडी लागते नुसती मंडळी जाम. अरे बघा कसं पाऊसच चालू आहे नुसता, असं वातावरण झालंय ना की असं वाटतंय की आता आवणीचे दिवस चालू झालेत, असा पाऊस पडतोय नुसता. असं थंडगार वातावरण झालंय आणि नुसता अंधार घालून ठेवलंय. अंगावर घे, झोप अंगावर घेऊन. गणपती विसर्जनाला जा थोड्या वेळा, जा का बाबू? नको. मला सांगितलं गणपती विसर्जनाला जा बरं जरा, मम्मी बोलते जाम थंडी लागते बाहेर. थंडी म्हणजे इथे बसली ना, इथे पण जाम थंडी लागते नुसती, कारण की नुसता लगातार पाऊस चालू आहे, नुसता लगातार पाऊस चालू आहे. आणि पाऊस पण असं पडतो ना, नुसता एकदम धोधो धोधो पाऊस पडतोय. आणि त्याच्यामध्ये अजून एकदम अंधार घालून ठेवलाय पावसाने नुसता. इथं आता फॅन चालू आहे, फॅन जर बंद केला ना तर जाम मच्छर येतो घरामध्ये, त्याच्यामुळे मग फॅन पण चालू ठेवावा लागतो. आणि माझे तर पूर्ण केस बिस सगळी ओली झालेत येता येता. त्याला ते नाश्ता घ्यायला गेली ते मग एका हातामध्ये छत्री, एका हातामध्ये पिशवी, केस पण माझी ओली झाली.
आणि ती छत्री आमची इतकी भारी आहे ना, ते उघडता उघडतच नाही लवकर. आता केस जरा सुकवते बरं फॅनवर. बघू, जर जमलं तर जाऊ विसर्जन बघायला कोपरगावचं, जर नाही जमलं तर नाही जाऊ, कारण की पाऊस खूप जोराचा चालू आहे बाहेर त्याच्यामुळे. आणि भिजली ना मंडळी की लगेच ताप भरेल मला, अशी सारी थंडी लागायला लागली एकदम भिजली थोडीशी तर. चलो, मनीष अजून आला नाही कामावरून, हे गेले आता प्लांटवर, हे बोलले तर आता घरातला अवघड, मी जातो प्लांटवर. तर बरं झालं, चला हे बोलले थोड्या वेळानंतर तू ये. तर चला आता मनीष अजून काय आला नाही कामावरून, त्याला आता कॉल लावते किती वाजले बरं यायला तुला. आणि बघू आज तर जेवणामध्ये काय करायचं, अजून तरी नक्की काय ठरवलं नाही जेवणामध्ये काय बनवायचं ते. डाळ भातच बनवेल, गरम गरम जरा बरं वाटतं डाळ भात.
A few moments later.
मंडळी आता चिन्मय गेलाय चायनीजवर, चायनीज घेऊन यायला, कारण की आज बोलते गणपती बाप्पाचा विसर्जन झाला मम्मी, आज तरी बोलते खाऊ दे मला. <laughs> माझ्याकडे पैसे घेतले आणि चायनीजवर गेलाय. तर बघू आता तिथे खाऊन येतो की घरी घेऊन येतोय, कारण की या दुधाची पिशवी सांगितली मी, चाय प्यायचे मला त्याच्यामुळे, आणि लक्की सोनूला बिस्किटं सांगितले. तर चला आता बघू, यांना पाठवते मी जरा थोड्या वेळात चिकनच्या दुकानावर, जर पाय वगैरे भेटले तर मग लक्की सोनूच्यासाठी आणायला सांगते. तर छान असं आमच्या कोपरगावच्या गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे, पण तुमच्यासोबत मला काही ते शेअर करायला नाही जमलं, कारण की मंडळी नुसता पाऊसच चालू आहे ना, मग त्याच्यामुळे मग नाही जमत व्हिडिओ वगैरे शूट करायला. आणि दुपारी मी येताना पण थोडीशी भिजली ना, तर असं एकदम गार लागते नुसतं अंगाला. चिन्मय तर झोपून गेलेला केव्हाचा, केव्हापासून चिन्मय झोपलेला, सांगते जाम मम्मी थंडी लागते, मी पण जात नाही <laughs> विसर्जन सोहळा बघायला. सो चलो आता मोनिशला केलेला कॉल, मोनिश पण येईल आता थोड्या वेळात घरी. मोनिश बोला येतो, मोनिश बोला येतो मी थोड्या वेळात. सो चलो आता संध्याकाळ छान अशी झालेली आहे आणि मी आता झाडलोट वगैरे सगळं आवरलं आहे माझं, आता देवपूजा करून घेते संध्याकाळची. सो चला आता ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा. आणि उद्या रविवार आहे आणि लोक 1.5 1.75 महिन्याच्या नंतर खाणार आहेत उद्या मटण मच्छी. तर उद्या आमच्या कोपरच्या नाक्यावर मच्छी मार्केटमध्ये जत्रा भरलेली असेल, तर उद्या मी जाईनच आणि तुमच्यासोबत तो छान असा ब्लॉग शेअर करेनच. ओके, हा चलो दिवाबत्ती करून घेते संध्याकाळी. हा बघा घेऊन आला बघा, चैन नाही पडला ना चिन्मय? हा गणपती विसर्जन झाला तर चैन नाही पडला ना आज? <laughs> हा चैन नाही पडला का आज गणपती विसर्जन झाल्याबरोबर लगेच?
तू पण खाशील ना? तू पण तुम्ही तर सांगितलं आणायला मला.
हो का? चला आता मोनिश पण कामावरून आलाय मस्त. मोनिशला आमच्या काही सुट्ट्यात नाही, सुट्ट्यात नाही, सुट्ट्यात नाही. हा बघा इकडं, हा बघा याचं काय चाललंय. काय रे चंप्या, चंप्यात नाव ठेवायला लागेल तुझा. सुबीप जेवण आले का आज? <laughs> गणपती विसर्जन झाल्याबरोबर चिन्मयने जाऊन पार्टीची सोय केली लगेच. सांगते मम्मी बाद झाला, किती दिवस बोलते व्हेज खायचं. चला आता लक्कीला सोनूला आणले दूध आणि आमच्यासाठी बनवले चाय. ह्या बघा कपडे वपरे काढून चहा पिते. घे र पी. सो लक्की आता चेक करते दूध गरम आहे का. <laughs> घे इथं पी, जा दूध पी जा. इकडे बघा चिन्मयचा आकृत कसा झाले, डायरेक्ट त्या जेवणाच्या ताटामध्येच त्यांनी सूप बदलले, पियाला घेतले. घरामध्ये का वाटच नाही राहिले. हा कसं दिसते तशी. मंडळी आता मोनिशने घेतलाय कंपनीतलं काहीतरी काम बाकी राहिले ते करायला. आणि इथे लक्कीचा बघा आता खाऊन पिऊन झालाय तरी पण हू हा ई ऊ करते नुसता. हा कोंबडीचे पाय खाऊन घेतले तर बटाटे कोण खाईल मग? काय ना पाय खाल्लेस, बटाटे कोण खाईल? बटाटे कुठे जायचंय आता फिरायला? हा इथे मस्त जेवायला बसला तिथे. न तू काय संसार घेऊन बसले काय? हा चिन्मय संसार काय घेऊन बसले का पुढ्यान? मंडळी हे डबे मी थोड्या वेळापूर्वी घासून घेतले, ते सुकायला ठेवलेले फॅन खाली, सुकले गेले का मांडणीत लावून घेते ते. कसं बसले पाय खाली कर तुझे. आता हे जेवायला बसलात फक्त, आम्ही नाही अजून जेवलो तिघेजण. मनीषचं काहीतरी काम बाकी आहे थोडंसं कंपनीतलं. आणि चिन्मय मस्त चायनीज बिनीज खाऊन बसले. ते जेवशील का नाही आता? नाही जेवशील? तर एवढा भात घातले तर भात राहील ना तुझ्या वाटणीचा. सांगायचं ना आधी मी जेवणार नाही म्हणून. <laughs> तुला वाटलं कॅमेरा बंद केले का? हा आता कॅमेरा बंद असतात ना काहीतरी बोलला असतं, जोक मारला असतं या पोऱ्याने. पण कॅमेरा चालू असल्यावर या पोऱ्याला बोलायला काय होतं मला काही तेच समजत नाही. चक्रम चक्रम येऊ ए म्हणून जेवते का नंतर? जेवते का तू? आमच्या चिन्मयला सकाळी 6 वाजल्यापासून कॉल येतात. कंपनीतून नाही येत ना? कुठून कॉल येतात? कंपनीचे कॉल येतात एवढे 6 वाजल्यापासून सकाळी. हा झोपेतच असतो रे, फोन वाजतात वाजतात, अशा अलार्म लावून ठेवलेत ना, वाजत असतात ते. चला आता मनोजला पण जेवायला देते. चिन्मय तू वाढू का जेवायला? नंतर जेवशील नाही हो? तुम्ही सूप पण पिले तेवढा, तर तो तेवढा राईस पण आणून काढले एकट्याने, तर तू आता काय जेवशील? नको जेवू. चला आता आम्ही दोघं जण घेतो जेवायला, त्यांचं पण होईल जेवण. सो चला अजून फटाक्या वाजतात गावामध्ये, म्हणजे आज गणपती बाप्पांचं विसर्जन होतंय वाटतं गावात.